पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय एक आनंदाची बातमी. तर आता pik vima अग्रमिकसाठी सव्वीसशे कोटी रुपये त्याचप्रमाणे आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता या फक्त या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याची रक्कम इथं मिळणार नाही याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे. तर आता सव्वीसशे कोटी रुपयाचा जो काही pik vima आहे ते या जिल्ह्यात आता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर अपुऱ्या पावसामुळे निर्माण झालेल्या मध्यवर्ती संकुलन हवामानाच्या स्थितीमध्ये जे काही pik vima कंपन्यांनी अखेर सतराशे कोटी रुपये त्र्याहत्तर लाख रुपये मंजुरी दिलेली होती. त्याचप्रमाणे आता जे काही सव्वीसशे कोटी रुपये यांच्या निधीमध्ये वाढ करून आता या जिल्ह्यात वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर कृषी मंत्र्याच्या बीडमध्ये सर्वाधिक अग्रमिक pik vima कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जिल्ह्यामधील जे काही भारतीय कृषी विभाग कंपनीने सर्वाधिक जे काही इथं भरपाईची रक्कम त्यांना जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वाधिक सात लाख सत्तर हजार पाचशे सत्तावन्न शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा जो काही अग्रमिक pik vima आहे तिथं मंजूर झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशांनी ऑनलाईन तक्रार करून सुद्धा पीक विम्याची रक्कम आता मिळवता येणार आहे. तर इथं जे काही सुनवाई झालेल्या प्रमुख जिल्हे यामध्ये आहे, तर यामध्ये नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि अमरावती. तुम्ही जर अशा जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अतिशय आनंदाची आहे. तर आता पीक विम्याची रक्कम डी बी टीच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जी की या जिल्ह्यांमधील तुम्ही जर बिलॉंग करत असाल तर. आता जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर त्यामध्ये आता जळगाव असेल, चंद्रपूर, सांगली, नंदुरबार, बीड, तर खालीसुद्धा जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांसुद्धा बद्दल माहिती पाहणार आहे. तर आता हिंगोली, धुळे, वाशिम, लातूर, अमरावती, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर, तर असे जे काही राहिलेले जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली नव्हती, तर अशा जिल्ह्यात जे काही पीक विम्याची रक्कम इथं वाटप जे इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर जळगाव, चंद्रपूर, सांगली, नंदुरबार, बीड, बुलढाणा या जिल्ह्यातील अपेक्षा मागे घेतलेल्या आहेत. तर आता pik vima vatap जे काही सव्वीसशे कोटी रुपये आहे ते जळगाव, चंद्रपूर, सांगली, नंदुरबार, बीड, बुलढाणा या जिल्ह्यातील अपेक्षा हटवण्यात आलेल्या आहे. जे की या जिल्ह्यांमध्ये अपेक्षा घेतलेले होते त्यामुळे या जिल्ह्यातील pik vima इथं रखडलेला होता. तर आता त्यानंतर जी इथं नागपूर, परभणी, जालना, कोल्हापूर, अकोला, धाराशिव या जिल्ह्यातील pik vima कंपन्यांनी अपेक्षा घेतलेले नव्हते. तर पहिलेच या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथं हिंगोली, धुळे, पुणे, वाशिममध्ये अपेक्षा घेतलेले आहेत. तर यामध्ये हिंगोली, धुळे, पुणे आणि वाशिममध्ये अपेक्षा घेतलेल्या आहेत. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नव्हती. तर अशावरती सुनवाई सुरू आहे. तर लवकरच याबद्दलसुद्धा अपडेट आपल्या चॅनलला बघायला मिळेल. अमरावतीत दहा हजार दोनशे सहासष्ट शेतकऱ्यांना केवळ आठ लाख रुपये इथं मिळालेले आहे. अमरावती जिल्ह्यातील दहा हजार दोनशे सहासष्ट शेतकऱ्यांना केवळ आठ लाख पासष्ट हजार रुपये जी काही अग्रमिक पीक विमा इथं मंजूर झालेला आहे. तर दुसरीकडे कोल्हापूर जिल्ह्यातील दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना तेरा लाख सहासष्ट हजार रुपये इतकं अग्रमिक पीक विमा दिलेला आहे. जे काही राहिलेले शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अधिक मिळालेली नसेल तर अशांनी आता एक चार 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 सात तर या नंबरवर कॉल करून तुम्हाला तुमची पीक विम्याची तक्रार इथं नोंदवायची आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर इथं तुम्हाला दाखवलेले जिल्हे हिंगोली, धुळे, वाशिम, लातूर, अमरावती, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील अपेक्षावर सविस्तर सुनवाई सुरू आहे. त्यामुळे येथील शेतकऱ्यांना काही काळ वाट पाहा पाहावी लागणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत? हिंगोली, धुळे, वाशिम, लातूर, अमरावती, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर. तर अशा जिल्ह्यांमध्ये आता थोडं वेट करावे लागणार आहे. तर अशा जिल्ह्यांमध्ये अपेक्षावरती जी काही सुनवाई आहे ते लवकरच होईल. त्यानंतर या जिल्ह्यांमध्ये वाट पाहावी लागणार आहे. तर या जिल्ह्याबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपडेट मिळेल. तर आता जे काही उर्वरित राहिलेले जिल्हे आहेत, ज्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम खरीप असो, रब्बी असो, अग्रिमिक असो, अधिकही जर जमा जर झालेली नसेल तर आता तुम्ही तुमच्या पीक विम्याची तुमच्या जिल्हास्तरावरती जाऊन किंवा तुम्ही तुमच्या पीक विम्याची पावती, बँकेचं पासबुक, सातबारा, त्यानंतर आधार कार्ड तुमचे जे काही चेक करायचं आहे की तुम्ही कोणत्या विभागामध्ये आहात, तिथून तुमचा जे काही ॲड्रेस आहे पीक विमा कंपनीचा तिथे नेऊन तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सबमिट करायचे आहे. तर पीक विम्याची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.